श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक अंतःशक्ती असते जी आपल्या नकळत आपल्याला जीवन जगायला, जीवनात महत्त्वाचे निर्णय घ्यायला शिकवते. आपल्या शरीरातून या शक्तीच्या संवेदनारूपी लहरी सतत संक्रमित होत असतात, पण आपण त्याविषयी जागरूक असत नाही, कारण आपल्या डोक्यात वेगळीच विचार सुरू असतात. त्या विचारांचा ताण आणि प्रभाव इतका कॉन्सन्ट्रेटेड असतो की आपल्याला पदोपदी हलकेच साद घालणारी या अंतःशक्तीच्या लहरींची स्पंदनं जाणवतच नाहीत. तंत्रज्ञानामुळे आज जग छोटं झालंय असं आपण म्हणतो. इंटरनेटमुळे जगाची ओळख क्षणात होते, पण आपल्याला स्वतःची खऱ्या अर्थाने ओळख झाली आहे का हा प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही. इतके आपण दैनंदिनीमध्ये व्यग्र असतो. स्वतःमध्ये पाहायला आपल्याला वेळच नाही आणि त्यामुळंच आपल्यामधल्या अंतःशक्तीची अनुभूतीच मिळत नाही. आपल्या शरीरातल्या अनमोल ऊर्जेची जाणीव शरीर व्यवस्थित कार्यरत असताना जर झाली तर काहीतरी सकारात्मक कृती होऊही शकेल, पण त्याही बाबतीत आपण ढिले असतो. काहीतरी झाल्यावरच मग आपण हालचालीला सुरुवात करतो. आपलं शरीर हे नाशवंत आहे म्हणून त्याच्याकडे फार लक्ष देऊ नये असं काही मंडळी आपण आध्यात्मिक असल्याचा आव आणून जरी सांगत असले तरी प्रत्यक्ष आध्यात्मिक साधनेसाठी देखील शरीर सुदृढ असणं ही पहिली गरज असते. आणि म्हणूनच समर्थ रामदास स्वामी, स्वामी विवेकानंद यांनी देखील याचं महत्त्व पटवून दिलंय वेळोवेळी. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर हे उगाच नाही म्हटलंय. मग देवाचं मंदिर जर असेल तर ते स्वच्छ, निरोगी, नीटनेटकं, सुडौल, सुदृढ आणि आकर्षक असायला नको का?